यांच्या मार्गदर्शनानं तसेच खासदार डॉक्टर सुजयदादा विखे पाटील यांच्या सहकार्यानं या ठिकाणी भारतीय युवा भारतीय जनता पार्टी युवा मोर्चा याची कार्यकारिणी आज या ठिकाणी जाहीर केली जात आहे. ही कार्यकारिणी जाहीर करताना या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचे जिल्हा सरचिटणीस माननीय सचिनजी पोटरे पाटील, त्याचप्रमाणे भारतीय जनता पार्टी कर्जत तालुक्याचे सरचिटणीस माननीय पप्पूशेठजी धोदाड, त्याचप्रमाणे भारतीय किसान सेलचे कर्जतचे सरचिटणीस उदयसिंगजी परदेशी या ठिकाणी उपस्थित आहेत. तरी मी आमच्या युवा मोर्चाचे अध्यक्ष निळकंठ प्रल्हाद शेळके यांना विनंती करतो की त्यांनी या ठिकाणी भारतीय जनता पार्टी युवा मोर्चाची कार्यकारिणी जाहीर करावी.
आज माजी मंत्री आमदार प्राध्यापक रामजी शिंदे साहेब तसेच खासदार सुजय सुजयजी विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाने कर्जत तालुका भारतीय जनता पार्टी युवा मोर्चा याची कार्यकारिणी जाहीर करत आहे. तालुका उपाध्यक्ष म्हणून हनुमंत भरत नवसरे, नवसरवाडी. दुसरा तालुका उपाध्यक्ष राहुल दिलीप सरकाळे, चिलवडी. अभिजित दत्ता कांबळे, मिरजगाव. दादा कल्याण डिसले, पाटेवाडी. राहुल कल्याण सुपेकर, कुळधरण. स्वप्नील ईश्वर तोरडमल, भैरववाडी. जीवन उत्तम साळुंके, आळसुंदे आणि प्रदीप भाऊसाहेब भिशे, मलठण हे तालुका उपाध्यक्ष म्हणून यांची निवड करण्यात येत आहे. तसेच तालुका सरचिटणीस म्हणून धनंजय दादासाहेब आगम, गणेश सुनील मराळे, सोमनाथ मोहन डंबरे या तिघांची तालुका सरचिटणीस म्हणून युवा मोर्चाच्या वतीने निवड करण्यात येत आहे. तसेच चिटणीस म्हणून यशराज नितीन बोरा, अविनाश हरिबा भरकटे, महेंद्र बबन धांडे, गोपीनाथ किसन खामगळ, रवींद्र राघू दंडे, रोहित किसन निकत, सचिन बाळू खुडे यांची तालुका चिटणीस म्हणून निवड करण्यात येत आहे. तसेच भारतीय जनता पार्टी युवा मोर्चा कर्जत शहर अध्यक्ष म्हणून अमोल भास्कर भगत यांची निवड करण्यात येत आहे. सोशल मीडिया प्रमुख म्हणून ऋषिकेश महादेव वाघमारे यांची निवड करण्यात येत आहे. प्रसिद्धी प्रमुख म्हणून कैलास शिवाजी कायगुडे यांची निवड करण्यात येत आहे. तसेच निमंत्रित सदस्य म्हणून इतर अनेक लोकांची निवड करण्यात येत आहे. अशा प्रकारे आज भारतीय जनता पार्टी युवा मोर्चाची ही नवीन कार्यकारिणी मी जाहीर करत आहे. ही कार्यकारिणी येणाऱ्या लोकसभेसाठी, विधानसभेसाठी तसेच येणाऱ्या जिल्हा परिषद, पंचायत समित्या व सर्वच प्रकारच्या निवडणुकांसाठी अतिशय यो वेगाने व योग्य मार्गदर्शनाने सामोरे जाणार आहे, असे मी आज सर्वांसमोर जाहीर करत आहे. धन्यवाद.
युवा मोर्चाच्या आज जाहीर झालेल्या कार्यकारिणीच्या सर्व पदाधिकाऱ्यांचं मी सर्वांचं अभिनंदन करतो. येणारी लोकसभा, या लोकसभेत देशाचे पंतप्रधान पुन्हा एकदा नरेंद्र मोदी व्हावेत यासाठी या कार्यकारिणीतील सर्व पदाधिकाऱ्यांनी काम करावं. जनतेच्या जवळ जाऊन, जनतेच्या हृदयापर्यंत जाऊन त्यांना या लोकसभेसाठी नरेंद्र मोदी या देशासाठी कसे आवश्यक आहेत हे पटवून द्यावं आणि याचं काम करत असताना अबकी बार अबकी बार चारसो पार या भूमिकेतून भारतीय जनता पार्टीच्या युवा मोर्चाच्या पदाधिकाऱ्यांनी काम करावं अशी मी त्यांना शुभेच्छा व्यक्त करतो आणि सर्वांचं मनपूर्वक अभिनंदन करतो.
भारतीय जनता पार्टी युवा मोर्चाचे अध्यक्ष निळकंठ प्रल्हाद शेळके यांनी जी कार्यकारिणी जाहीर केली, त्या कार्यकारिणीमधील सर्व पदाधिकाऱ्यांचं या ठिकाणी भारतीय जनता पार्टी कर्जतच्या वतीनं प्राध्यापक आमदार राम शिंदे साहेब, डॉ खासदार डॉक्टर सुजयदादा विखे पाटील यांच्या वतीनं हार्दिक हार्दिक असं अभिनंदन करतो. आणि भारतीय जनता पार्टीचं जे काही तत्व आहे आणि भारताचे विश्वनेते लोकप्रिय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी साहेब यांच्या म्हणण्यानुसार सबका साथ, सबका विकास आणि सबका विकास त्याचबरोबर सबका प्रयास या उक्तीला स्मरून त्यांनी पार्टीची ध्येय धोरणं आम जनतेपर्यंत राबवावी यासाठी त्यांना मी या ठिकाणी शुभेच्छा व्यक्त करतो. धन्यवाद.